हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तर मी तुम्हाला आज जे काही सांगणार आहे म्हणजे गुरुवारी गुरुवारी कोणकोणती कामे करावी किंवा करू नये या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण गुरुवार आपल्याला माहिती आहे, गुरुवार हा आपल्या गुरुचा वार असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आयुष्यात गुरु नसेल तर तुम्ही एक गुरु नक्की करा. एका गुरुचं म्हणजे तुम्ही कुठल्याही गुरुची भक्ती करा. जसं आता मी स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करते, माझे गुरु स्वामी समर्थ महाराज आहे. तर तुमचे जे काही गुरु असतील म्हणजे तुम्ही स्वामी महाराजांचं करू शकता किंवा कुठल्याही गुरुचं तुम्ही करू शकता. पण एक गुरु आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं असतं. कारण आपण देवांची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करतो, सगळ्यांची सेवा करतो. पण ज्या वेळेला म्हणजे ते सेवा करूनही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. आणि फळ का मिळत नाही? कारण त्यात असतात ते आपले कर्म, त्यात देवांचा काहीच दोष नसतो किंवा आपलाही काही दोष नसतो. पण आपल्या मागच्या जन्माचे जे काही कर्म असतात ते आपल्याला या जन्मात खूप म्हणजे खूप त्रास देत असतात. त्यामुळे आपल्याला हे कळत नाही की आपण देवाची सेवा, मग कसं होतं की देवाची सेवा उगाचच करायची, एवढा वेळ वाया घालवायचा आणि काही होत तर नाही. या गोष्टी आपल्यासोबत होत असतात, तुम्ही लक्षात घ्या. तर त्यामुळे आपल्याला आपले कर्म मागच्या जन्माचे असतील किंवा ह्या जन्मात सुद्धा आपल्याला कर्म चांगले ठेवणं खूप गरजेचं आहे. दानधर्म करा, समोरच्याला म्हणजे ज्याला गरजू आहे त्याला मदत करा, कोणालाही काही वाईट बोलू नका, कोणाविषयी वाईट काही चिंतू नका. या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. तरच आपलं म्हणजे गुरुचं बळ आपलं स्ट्रॉंग असतं. आणि मग होतं काय, जेव्हा आपण हताश होतो तर त्यावेळेला आपल्याला आपल्या एका गुरुची गरज असते. आपल्यासोबत कोणीच नसतं, जरी आपली फॅमिली असेल तरीसुद्धा आपल्याला एकटं वाटतं. तर त्यावेळेला आपण आपल्या गुरुचं नाव घेतो, आपल्या गुरुजवळ जातो, आपण महाराजांना सांगतो की महाराज माझ्यासोबत असं का झालं, मी इतकं काही करतो. तेव्हा आपला गुरु आपल्याला नक्की साथ देत असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आपल्याला म्हणजे गुरुवार आपल्या गुरुचा आहे, म्हणून आपल्या गुरुचं बळ हे कमकुवत नको व्हायला यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात. त्या चुका जर आपण केल्या तर आपण किती म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची कितीही सेवा केली तरी मग काय होईल की मग मला याचं फळ मिळालंच नाही. मग त्यात दोष कोण दोष कोणाचा? मग त्यात दोष कोणाचा? स्वामी महाराजांचा का? नाही, त्यांचा काहीही दोष नाही, तो सगळा दोष आपलाच असतो. म्हणून यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला गुरुवारी काही गोष्टी कराव्या, काही गोष्टी करू नये. मग गुरुचं बळ आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी कोणत्या गोष्टी आपण कराव्या त्याबद्दल मी तुम्हाला आधी सांगते, नंतर कोणत्या गोष्टी करू नये त्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. तर आपल्याला काय गोष्टी करायच्या असतात, गुरुवारी आपल्याला आपल्या उंबऱ्यावर म्हणजे जो मुख्य दरवाजा असतो त्या उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं असतं. हे सगळ्यांनाच माहिती आहे. तरी ज्यांना माहिती नसेल म्हणजे जे केंद्रात जात असतील त्यांना हे नक्की माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगते की हळदीचं लेपन करायचं आणि त्यानंतर छान रांगोळी काढायची आणि जर शक्य असेल तर गोपद्म काढा. आणि हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या म्हणजे रांगोळी काढल्यानंतर त्यावर हळद कुंकू आपल्याला टाकायचं आहे, हे विसरू नका. आणि हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा आहे त्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि एक ओमचं चिन्ह काढायचं आहे. आणि यानंतर आपल्याला जो काही आपला म्हणजे ड्रॉवर ज्याला आपण लॉकर असं म्हणतो, आपल्या घरात असतं बघा, कपाटाला असतं, तर त्या त्या जे तो जो ड्रॉवर आहे त्याच्यावरती पण आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं. आणि आपला जो काही गॅस असतो, गॅसच्या समोरचा जो भाग असतो म्हणजे टाईल्स असते बघा गॅसच्या समोर, त्या टाईल्सवर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं असतं. गुरुवारी हे काम नक्की करा, म्हणजे रोज नाही जमलं तरी चालेल पण गुरुवारी या गोष्टी नक्की करा. आणि आपल्याला तुळशीला म्हणजे तुळशी मातेला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध अर्पण करत पाणी घालत त्यानंतर आपल्याला साधं पाणी घालायचं आहे आणि तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जर तुमच्या इथे जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा मारला तरीही चालेल. आणि हे सगळं करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तो जप अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालेल. किंवा तुम्ही देवघराजवळ म्हणजे समोर देवांसमोर बसून जरी तो जप केला एक माळ तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. तर गुरुवारी हा तुम्ही उपाय नक्की करा. कच्चं दूध तुम्ही तुळशीला अर्पण करा. खूप म्हणजे खूप तुमचे प्रॉब्लेम्स घरातले निघून गेले राहतील हे मी तुम्हाला नक्की सांगते, म्हणजे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. हा प्रयोग तुम्ही करून बघा. आणि आपल्याला आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे गुरुवारी. अभिषेक झाल्यानंतर त्यांना हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर लावल्यानंतर स्वामींना पिवळं फूल खूप प्रिय आहे, तर त्यांना पिवळ्या कलरचं फूल अर्पण करायचं आहे. आणि नैवेद्य स्वामींना दाखवायचा. नैवेद्य शक्य नसेल म्हणजे आपण जे काही घरात बनवलं आहे गोडाधोडाचं किंवा आपला साधा जो काही स्वयंपाक असेल, गोडाधोडाचं नाही आपण म्हणजे गुरुवारी रोज आपण साधंच बनवतो, म्हणजे शक्य असेल तर गोडाधोडाचा किंवा साधा नैवेद्य दाखवला भाजी चपातीचा तरीही चालेल. आणि खडी साखर आणि एक पाण्याचा ग्लास स्वामींच्या जवळ आपल्याला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि ही नातर वगैरे लावून झालं, तुमच्याकडे काही वस्त्र वगैरे असतील स्वामींसाठी तर ते तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुवारी अशी पूजा करायची आहे स्वामींची. आणि स्वामींची तुम्हाला जी काही आरती येत असेल आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहेत तर त्यातून तुम्ही कुठलीही स्वामींची एखादी आरती म्हणू शकता. अशा पद्धतीने निदान गुरुवारी तरी करायचा प्रयत्न करा. आणि एक मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं खूप गरजेचं आहे. खरं तर मूर्तीच हवी स्वामींची, कारण फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही. गुरुवारी स्वामींचा अभिषेक होणं खूप गरजेचं आहे. पण मी समजू शकते, म्हणजे नसेल तर तुम्ही फोटो घ्या, पण मूर्ती आणायचा नक्की प्रयत्न करा. आता सध्या तुम्हाला शक्य नसेल तर फोटो आणा, पण मूर्ती तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही नक्की आणा. आणि आपल्याला माहितीच आहे की स्वामी चरित्र सारामृत हा जो काही म्हणजे हे जे काही हा जो काही ग्रंथ आहे तर हा म्हणजे हे स्वामींचं जीवन आहे. तर याचा एक पाठ म्हणजे आपण तीन तीन अध्याय रोज वाचतोच, त्यात काही शंकाच नाही. पण या दिवशी आपल्याला म्हणजे गुरुवारी आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्हाला शक्य होईल तर ते एकवीस अध्याय तुम्ही एका बैठकीत वाचा, नसेल शक्य तर तुम्ही दिवसभरातनं एकवीस अध्याय थोडे थोडे करून वाचले तरीही चालेल, पण प्रयत्न करा एका बैठकीत करायचा. नाही झालं तर तुम्ही दिवसभरात एकवीस अध्याय वाचले तरीसुद्धा चालेल. आणि मी जे नेहमी तुम्हाला सांगते की गुरुवारी तुम्ही केंद्रात जा, केंद्रात मठात तुमच्या घराजवळ जे असेल तिथे तुम्ही नक्की जा. खूप म्हणजे खूप बरं वाटतं. गुरुवारी तरी म्हणजे वेळात वेळ काढा आणि स्वामींच्या केंद्रात नक्की जा. आणि तिथे नारळ, खडी साखर घेऊन जा आणि एक अगरबत्ती घेऊन जा आणि स्वामींना काही तुमचं दुःख संकट काय आहे तुमच्यावर ते तुम्ही सगळं सांगा. नक्की स्वामी माऊली तुमचं म्हणजे जे काही दुःख असेल ना ते सगळं दूर करतील. स्वामी माऊली म्हणजे खूप खूप दयाळू आहेत. ते म्हणजे फक्त योग्य वेळ यायची आपल्याला वाट बघायची असते. ते नक्की नक्की आपल्याला म्हणजे प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात. तर तुम्ही गुरुवारी केंद्रात जायचा नक्की प्रयत्न करा. आणि गुरुवारी आपण म्हणजे स्वामींची एक माळ, तीन माळ म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळी करत असतील करतो. तारक मंत्र पण आपण एक वेळा, कोणी पाच वेळा, कोणी तीन वेळा म्हणतं, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा गुरुवारी अकरा माळी जप करायचा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा प्रयत्न करा. आणि स्वामींना केशर मिश्रित चंदनचा टिळा लावायला विसरू नका. म्हणजे तसं येतं तर दुकानात तुम्ही सांगा की केसर चंदन द्या मला, तर ते देतील. असं ऑरेंज कलरचं येतं ते पावडर येते कोरडी, तर ती ओली करून तुम्हाला लावायची आहे स्वामींना. ते स्वामींना खूप प्रिय आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारी तुम्ही दान करायचा प्रयत्न करा. आणि दान तुम्हाला पिवळ्या कलरचं, पिवळ्या कलरचं म्हणजे तुम्ही केळी दान करू शकता किंवा पिवळ्या कलरचे वस्त्र दान करू शकतात, पिवळ्या कलरची कुठली फळं दान करू शकतात. जास्तीत जास्त दान करायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला ते शक्य नसेल म्हणजे आता दान कोणाला करायचं हा पण मोठा प्रश्न असतो, तर तुम्ही काय नाही म्हणजे स्वामींच्या केंद्रात गेले तिथे तुम्ही केळी म्हणजे त्यांना दिली तर प्रत्येकाचा म्हणजे प्रसाद म्हणून प्रत्येकाच्या वाट्याला तो येणार आहे. तर हे एक प्रकारचं तुमचं दानच होणार आहे. तर अशा पद्धतीने दान करा. आणि गुरुवारी गाईला म्हणजे आपण गाईला रोज काही खाऊ घालत नाही, पण गुरुवारी म्हणजे आवर्जून तुम्ही गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला.
हे नक्की करा. आणि जर तुमच्या घरी म्हणजे तुमच्या घरात तुम्ही लावलं असेल केळीचं झाड तर तुम्ही केळीच्या झाडाची यथाशक्ती यथाभक्ती पूजा करा. आणि जर नसेल तुमच्या घराजवळ आसपास कुठे असेल तर तुम्ही त्याची पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि तुलसी स्तोत्र येतं बघा, तुळशीचं स्तोत्र, छोटंसं स्तोत्र आहे ते, म्हणजे ते आपल्या नित्यसेवाच्या पुस्तक नाही पुस्तकात नाही मिळणार तुम्हाला, तर ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, गुगलवर तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर ते तुळशी स्तोत्र जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे, थोडं कठीण आहे ते वाचायला, पण एकदा वाचलं तरीसुद्धा चालेल. गुरुवारी प्रयत्न करा तुम्ही, जर तुम्ही तुळशीजवळ म्हणजे तुळशीजवळ बसून जर वाचन केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला शक्य नसेल तिथे जागा नसेल तर तुम्ही देवाच्या समोर धूपदीप लावून वाचलं तरीसुद्धा चालेल. आणि गुरुवारच्या दिवशी आवर्जून म्हणजे आपण रोज घाईगडबडीत पूजा करत असतो, पण गुरुवारी आपलं देवघर स्वच्छ असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे गुरुवारी पूर्ण देवघर उचलून बाजूला ठेवायचं आणि खालून त्याला स्वच्छ करायचं. म्हणजे पूर्ण देवघर स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला खालून सुद्धा खालची जी जागा असते ती सुद्धा सगळं आपल्याला क्लीन करायचं असतं, लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या गुरुचं जे बळ आहे ते स्ट्रॉंग होतं. म्हणजे मग आपण गुरुची कुठलीही सेवा करतो ना ती आपल्याला फळाला जाते. नाही तर मग काय होतं की आपण गुरुची सेवा करतोय, मी हे वाचतोय ते वाचतोय किंवा मी हे वाचते ते वाचते, तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर ते का मिळत नाही? कारण आपल्या हातून या गोष्टी होत असतात. आता मी तुम्हाला हे सांगते की गुरुवारी कोणती गोष्ट करू नये. गुरुवारी कोणी नखे कापू नये आणि गुरुवारी कोणी केस धुवू नये, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बुधवारी नॉनव्हेज अजिबात करू नका, कारण काय होतं मग गुरु आपण बुधवारी जर नॉनव्हेज खाल्लं तर आपल्याला गुरुवारी केस धुवायला लागतील, म्हणून शक्यतो बुधवारी नॉनव्हेज खाऊ नका, म्हणजे तुम्हाला गुरुवारी केस धुवायची वेळ येणार नाही. तर गुरुवारी आणि केस कापू नका गुरुवारी, हे लक्षात ठेवा. या गोष्टी गुरुवारी करू नका. आणि गुरुवारी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सगळ्या महिलांना सांगायचं आहे, बऱ्याच जणांना हे माहिती नाही, ज्या केंद्रात जात असेल त्यांना नक्की माहिती असेल ही गोष्ट. गुरुवारी कधीही लादी साफ करू नये. मला माहिती आहे की आपल्या घरात लक्ष्मी यावी यासाठी प्रत्येक स्त्री आपलं घर जास्तीत जास्त म्हणजे स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असते, आणि त्यात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे लादी साफ करणं. आपण रोज लादी साफ करत असतो, पण मी तुम्हाला विनंती करते की सगळ्या महिलांनी गुरुवारी लादी साफ करू नका. गुरुवारचा दिवस आपल्याला सोडायचा असतो, दर गुरुवारी लादी साफ करायची नाही. तुमच्याकडे बाई असेल कामाला, तिला सुद्धा तुम्ही सांगून द्या की गुरुवारी बाई फरशी पुसायला यायचं नाही, की गुरुवारी लादी साफ करायला यायचं नाही, असं तिला तुम्ही सांगा. आणि ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही गुरुची जी काही सेवा करणार, मी तुम्हाला सांगते हे वाचा ते वाचा, स्वामींची अशी सेवा करा तशी सेवा करा, तर होईल काय मग तुम्ही जर अशा चुका जर तुम्ही करणार तर मग तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. म्हणून मी जे तुम्हाला गुरुवारी सांगितलंय त्यातलं तुम्हाला जशा से सेवा जमतील तशा तुम्ही करा. आणि जे मी तुम्हाला नाही सांगितलं ज्या गोष्टी करायला, जसं की दाढी करू नये माणसांनी, तर ही गोष्टसुद्धा तेवढीच म्हणजे गुरुवारी दाढी करू नये, अशा गोष्टी आपल्याला गुरुवारी करायच्याच नाही. आणि महिलांनी आयब्रो करू नये, आपल्याला आयब्रोची म्हणजे आपण आयब्रो करतो तर शक्यतो गुरुवारी आयब्रो करणं टाळा, या गोष्टी तुम्ही टाळा. बघा तुम्ही गुरुवारी या गोष्टी करून बघा आणि ज्या मी नाही सांगितल्या त्या गोष्टी तुम्ही करू नका, खूप म्हणजे खूप फरक पडेल. कारण काय होतं, आपण सगळ्या सेवा करतो पण काही गोष्टींच्या चुका आपल्याकडून घडतात किंवा काही गोष्टी आपल्याकडून घडत नाही. तर त्यामुळे होतं काय की आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही आणि आपण जे काही म्हणतो ते होत नाही. म्हणून होतं काय की आपल्याला असं होतं की आपल्याला सेवा करायच्याच नाही, देवाची काही भक्ती करून काही उपयोगच नाही असं होतं. तर असं करू नका. गुरुवारी बघा तुम्ही, गुरुवार आठवड्यातनं एकदाच येतो, गुरुवारी या गोष्टी तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.